त्यामुळे बाकीचे काही काम पडलेली आहे, पण आता करतोय, एक एक काम करतोय. हॅलो, नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्हा सगळ्यांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर श्रावण महिन्यातला हा पहिला सण असतो. तर आता आमच्या नागनरसोबाची पूजा वगैरे झालेली आहे, तुमच्यासोबत शेअर केली. आणि इथे तुम्हाला चौरंग वगैरे दिसतोय, पूजेची तयारी दिसते. तर श्रावण महिन्यातला पहिला शुक्रवार आहे आज आणि आमच्या आईंनी ना संतोषी मातेचे शुक्रवार धरले, तर 16 शुक्रवार असतात. तर त्याचा उपवास पकडायचा असतो. तर नियम वगैरे सगळं काही तुम्हाला मी नंतर सांगेल. तर आता पूजा मांडते मी, कशी मांडते सगळं काही तुमच्यासोबत शेअर करते. तर आईचा उपवास आहे, पण त्या बोलल्या तू पूजा मांड. तर आता मी इथं चौरंग मांडलाय, त्याच्या भोवती रांगोळी वगैरे सगळं काही काढून ठेवलेली आहे आणि इकडे तयारी झाली आहे. तर आता चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आज श्रावण महिन्यातला पहिला शुक्रवार. तर आजपासून आमच्या आईने ना 16 शुक्रवारचा व्रताला सुरुवात केली. तर या महिन्यामध्ये ना प्रत्येक घरामध्ये नवनाथ ग्रंथ, गुरुचरित्र, तर वेगवेगळ्या देवांचे ग्रंथ असतात, ते ह्या महिन्यामध्ये सगळे काही वाचन केलं जातं. तर हा आपला पवित्र महिना, यामध्ये सगळे काही घरामध्ये देवकार्य सुरू असते. तर आजही आम्ही ना 16 शुक्रवार व्रताला सुरुवात केली आहे. तर आमच्या आईंनी हे व्रत पकडले आहे. तर पूजा मांडणी मीच करत होते. तर प्रत्येक ताईंची काल कमेंट होती, प्रियांका तू पूजा खूप छान करते, पण पहिले दिवा लावत जा, साक्ष म्हणून असतो ह्या. तर पहिले आई आता इथे समय लावत आहे आणि मी चौरंगावरती पीस टाकलेला आहे हिरव्या कलरचा, मस्त खाली रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि छान मस्त अशी माझी पूजा मांडणी झाली. तर पहिले स्वस्तिक काढायचं तांदळाने, मी छान असं स्वस्तिक काढलं, स्वस्तिकाचीही मस्त हळदी कुंकवाने पूजा केली. त्यानंतर आपला कलश मांडला आणि आमच्याकडे ना संतोषी मातेचा छोटा फोटोही होता, तो फोटोही ठेवला. तर त्या बोलल्या तू पूजा खूप छान मांडते, तर दरवेळेस तुम्ही व्हिडिओमध्ये बघतात, तर आईंनाही फार आवडते माझ्या, मी करते ती पूजा आणि मला देवाची पूजा करणं आवडतं. तर त्या बोलल्या आज तू पूजा मांड. आणि मलाच ना ग्रंथ वाचायचे, म्हणजे पोथी असते देवा ती संतोषी मातेची, ती वाचायची होती. तर पोथीही सायंकाळी वाचतात. तर आता माझं घरातलं सगळं आवरलं होतं, बाहेर छान रांगोळी वगैरे काढली होती, घरही स्वच्छ पुसून वगैरे सगळं काही आवरलं होतं. आपण एका देवाच्या कार्याला सुरुवात करतो ना, तेव्हा आपलं घर एकदम प्रसन्न, स्वच्छ असावं, नीटनेटके असावं. तर मग देवघरामधली आईंनी पूजा केली होती आणि माझं बाकीचे सगळे कामं आवरले होते. आणि म्हणजे असं निवांतपणे, म्हणजे देवाची पूजा करताना ना आपलं मन आहे ना सगळं ह्या देवाच्या कार्यामध्येच असलं पाहिजे, नाहीतर बाकीचे कामांकडे लक्ष द्यायचं मग देवाचं कार्य करायचं, असं करायचं नाही. तर मी घरातले सगळे कामं आवरून घेते, त्यानंतर निवांतपणे फक्त देवाच्या पूजेला टाईम देते आणि मस्त निवांतपणे ही माझी पूजा चालू असते. मला पण जास्त काही ह्या पूजेबद्दल माहिती नाही आहे. तर म्हणजे तुम्हा ताईंना काही माहिती करायची असेल तर तसं मला कमेंटमध्ये सांगा, तर मी आमच्या आईंना असं विचारून सगळी माहिती तुमच्यासोबत शेअर करेल. तर हे शुक्रवार आहे ना, आपल्या इच्छेपूर्तीसाठी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदो याच्यासाठी करतात. तर त्यांनी मागे पण आहे ना बरेच वर्षी केलेली आहे, तर त्यांची इच्छा झाली ह्या ही वर्षी की मी पुन्हा हे 16 शुक्रवारचे व्रत करेल. तर त्यांनी आता व्रताला सुरुवात केलेली आहे. तर आता माझा कलश वगैरे, कलशाला पाचही असे कुंकवाने आपले असं वरती बोटाने असं कुंकू ओढून लावायचा. ते हळदी कुंकू, तर कलशामध्ये पाणी भरून त्यामध्येही हळदी कुंकू फूल असं ठेवलेले आहे. नागलीचे पानं आणली, तर 5 पानं आणि नारळ, तर नारळावरती वेणी. खूप छान अशी माझी पूजा मांडणी झाली. खरंच म्हणजे मला पूजा मांडणी वगैरे करायला खूप जास्त आवडतं. तर तुम्हाला आवडली का माझी पूजा, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर वाटी धूप लावला, वरती कापूर लावला आणि इकडे समईला मस्त असं डेकोरेट केलं आणि छान सगळं मी पाट आहे ना असं फुलांनी सजवलं आणि वर पुढे हे नागलीचे पान आहे ना त्यावरती स्वस्तिक काढून मी असं म्हणजे छान अशी मस्त दिसेल देवीला हे असं प्रसन्न वाटेल अशी पूजा मांडणी केली आणि खरंच खूप छान वाटत होती पूजा आणि घरातलं वातावरण तर खूप छान आणि प्रसन्न झालेलं होतं. आणि हे सई बघा कापूर लावलं ना, तिला वाटलं आरती झाली, आरती म्हणजे आरती झाल्यानंतर आपण हे घेतो ना, तर अशी घेत होती. तर तिलाही असं देवाचं देवकार्य करायला फार आवडतं. तर त्यानंतर माझी पूजा मांडणी झाल्यानंतर मी पूर्ण चहूबाजूने अशी रांगोळी काढली आहे आणि आता आईही पूजा करताय. माझं देवघरही मस्त फुलांनी सजलं गेलं होतं आणि जे मी ना मार्केटमधून काल आणले ना तर ते माळा अशा लावल्या ना, छान वाटतं ना मंदिराला लावलेल्या. कमेंटमध्ये नक्की सांगा.
बापरे, सईकडे एवढी खेळणी आहे. आमच्या सईची खेळणी बघितली का सगळ्यांनी? हे बघा कसे सगळे बसून दिले. सई, ऐ सई, सगळ्यांची नावं सांग ना. सगळ्या मावशींना, आजींना, तुझ्या बाळ यांची नावं सांग ना. चल, यांच्यापासून, परिसापासून स्टार्ट कर. आरू, परी, ढेऱ्या. कोण कोण? हा, बड्या. आणि तुझं नाव काय? परी. आमच्या सईने बघितलं का आज दोन दोन बो घातलंय. कशी दिसतीये? छान दिसते ना? सईला छान दिसती तू आज, मस्त दिसते. आणि सईचे भांडे बघितले का किती सगळे आमच्या सईकडे भांडे. सई आता मस्तपैकी चहा करून देणार आहे मम्माला, हो ना सई? हे काय चालली घेऊन आता? काय करायचंय? ओके.
तर आता आपली पूजा वगैरे झाली आहे, जेवण वगैरे झाले आणि सईने बघितलं ना किती सगळा पसारा काढलाय ना. आता ना मी आले ना इकडे, तर म्हटलं थोडासा आराम करू, तर सगळा पसारा इकडे आणू राहिली आणि म्हणती माझ्यासोबत भांडे भांडे खेळ. तर चला आता तिच्यासोबत थोडेफार तिच्यासोबत बोलते, तिच्यासोबत खेळते, पुन्हा भेटते. का वाचून घेऊ? तर आता 5:30 वाजले, तर आता कहाणी वाचायची असते तर संतोषी मातेची. तर मी स्वयंपाकाला पहिले डाळ भात थोडासा निम्मा स्वयंपाक करते, त्यानंतर म्हणजे थोडी सायंकाळचा वेळ असतो ना त्या यामध्ये ना आपण एक कहाणी वाचायची असते. तर आता चहा घेते मस्तपैकी गरमागरम आणि इकडे आपली डाळ, तर तुरीची मुगाची एकत्र डाळ शिजण्यासाठी टाकली, इकडे भातही टाकलेला आहे आणि आता चहा घेते, पुन्हा भेटते. माझा चहा वगैरे झाला, डाळ शिजली गेली होती, भातही आपला झाला होता. आणि इकडे मी ना आता सईसाठी मस्त आहे ना, तर आपले मूग असतात ना, तर मुगाची डाळ नाही, ही सगट मूग आहे, तर ते भिजत टाकलेले दुपारीच. आणि आता मिक्सरला पेस्ट करते, त्यामध्ये 2-3 लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची, तर ही हिरवी मिरची एवढी टाकली तर अजिबात ती तिखट नव्हती. काही मिरच्या अशा असतात का तिखट नसतात, आणि कोथिंबीर. तर हे सगळं असं मिक्सरला बारीक पेस्ट केली बघा ह्याप्रमाणे. आणि त्यामध्ये मी ना वरतून जिरे, चवीपुरता मीठ आणि ज्याप्रमाणे आपण तांदळाचे पराठे करतो त्याचप्रमाणे मी हे मुगाचेही पराठे केले. तर बाकीचं जास्त शूट घेता नाही आलं, कारण सईला आहे ना थोडंसं बरं वाटत नव्हतं. सईला थोडासा ताप आलेला आहे. तर म्हणजे लहान मुलांचं काही दुखत असलं, ताप वगैरे असलं का लहान मुलं असे कुणकुण करतात. तर मला जेवढं आज जमलं ना शूट घ्यायला तेवढंच घेतलं आहे. तर तिला औषध वगैरे द्यायचं होतं आणि ती थोडीशी कुणकुण करत होती काल. तर अशा प्रकारे आज माझे मस्त हिरवा मुगाचे धपाटे झाले, पण तिने हे आवडीने खाल्ले. आणि म्हणजे असं लहान मुलांना दिलंच पाहिजे पौष्टिक. तर म्हटले चला आज सईसाठी मस्त हिरवा मुगाचे धपाटे करू, तुमच्यासोबतही थोडीशी रेसिपी शेअर करू. आणि सईला अजिबात असं नरम वगैरे आवडत नाही. तर हे बघा असे थोडेसे क्रिप्सी झालेले, मीडियम गॅसवर मस्त होऊन दिलेले असे क्रिप्सीच आवडतात आणि आवडीने खाते. तर तिचं खाणं वगैरे झालं. त्यानंतर माझी शुक्रवारची कहाणीला मी सुरुवात केली. हे बघा असं पुस्तक आहे. तर सकाळी ना पूजेमध्ये नव्हतं, कारण मार्केटमध्ये ना भेटतच नव्हतं. तर त्यानंतर मामाने दुपारी आणलं ते. आणि हे बघा आता कहाणीला सुरुवात केली आहे. तर साजूक तूप आहे ना, मी तुपामध्ये दिवा लावला आहे. तर मम्मीने सांगितलं होतं ज्या कोणा ताईंना शक्य नसेल रोज साजूक तुपामध्ये दिवा लावणं, त्यांनी शुक्रवारच्या दिवशी लावलं तरी चालेल. आणि मग आज मी तर संतोषी मातेची पूजा मांडणी केली आहे आणि मला कहाणी वाचायची होती. तर मी एका साईडला तर तिथं साजूक तुपामध्ये दिवाही लावून दिला आणि एका साईडला ग्लासमध्ये पाणी ठेवलं आहे. तर कहाणी वाचल्यानंतर आहे ना हे पाणी मी सईला देणार होते.
तर म्हणजे घरातल्या सगळ्या सदस्यांना द्यायचं. तर माझी पूजा छान वाटते ना, खरंच घरामध्ये खूप प्रसन्न वाटत होतं आणि खरंच म्हणजे छान वाटली ही पूजा. आज मी आईने व्रत केले होते, पण मग पूजा मांडणी, व्रतकथा मी वाचली आणि हे व्रतकथेमध्ये खूप ऐकण्यासारखं आहे. तर आज काही तुमच्यासोबत जास्त शेअर नाही केलेले मी व्रतकथा, तर पुढच्या शुक्रवारी नक्की करेल. आणि खरंच खूप छान असतं. तर मला आई सांगत होत्या की पहिले मी म्हणजे त्यांना काही मूल वगैरे काही नव्हतं तेव्हापासून ते व्रत करायच्या, खूप वर्ष केलेले त्यांनी. आणि या व्रताचं काय असतं, फक्त आंबट वगैरे खायचं नसतं. जे व्रत धरतात ना त्यांनी आंबट वगैरे खायचं नसतं. आणि शुक्रवारच्या दिवशी ना घरातल्या कोणत्याच सदस्यांनी ना आंबट वस्तू खायची नसते, म्हणजे लिंबू, ताक, दही, टॅमॅटो अशा वस्तू घरात करायच्या नसतात शुक्रवारच्या दिवशी. आणि जे व्रत करताना त्यांनी पूर्ण आपले 16 शुक्रवार व्रत होईपर्यंत आंबट खायचं नसतं. आणि म्हणजे ज्यांना शक्य असेल ना त्यांनी काहीच ग्रहण नाही करायचं, आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी म्हणजे काही फळ वगैरे खाल्लं तरी चालतं. पण आमच्या आईंनी ना काही खाल्लं वगैरे नव्हतं, तर त्यांनी छान असं आहे ना पूर्ण व्रत एकदम नियमाने केलं. आणि आता आरती करतोय, कारण आता नैवेद्य वगैरे झालेला होता. आणि बघा सईला औषध दिल्यानंतर लगेच खेळायला लागली आहे. आणि आता आमची आरती वगैरे झाली, त्यानंतर आता नैवेद्य वगैरे दिला. आणि या देवीच्या ना नैवेद्यासाठी ना गुळ फुटाण्याचा प्रसाद दिला जातो देवीला. तर गुळ फुटाणे जी व्रत करता असते ना तिनेही खाल्ला जातो. आणि म्हणजे ज्यांनी आंबट खातात ना त्यांना तो प्रसादही दिला जात नाही, जे आंबट वगैरे खात नाही त्यांना तो प्रसाद दिला तरी चालतो. आणि हे बघा ही रव्याची खीर, तर रेसिपी काय शेअर करता नाही आली, तर नेक्स्ट टाईम मी करेलच तशी रव्याची खीर, एकदम सोपी साधी आणि देवीलाही प्रिय असते. तर इकडे माझी आता रव्याची खीर मस्त होत होती आणि थोडंसं धपाट्याचं पीठ उरलेलं होतं, कारण मी काही खाल्लेलं नव्हतं. तर म्हटलं चला खीर होईपर्यंत छान असं कहाणी वाचून झाल्यानंतर ना मी इकडे धपाटं करत होते माझ्यासाठी, कारण म्हणजे कहाणीच्या अगोदर खायचं आणि मग पूजा करायची, मग देवाचं पठण करायचं, मला ते काही पटत नव्हतं. मग म्हटले जाऊ द्या. आणि इकडे बटाटे उकडलेले होते. आज मस्त डाळ भात बटाटे चटणी असा नैवेद्य करायचा होता. तर आवरायचं आहे, आवरते एक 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 एक. सईला आहे ना आज थोडंसं तापली होती सई, थोडंसं गरम अंग झालं होतं, त्यामुळे थोडी कुणकुण करत होती, त्यामुळे बाकीचे काही काम पडलेली आहे. पण आता करतोय, एक एक काम करतोय. तर चला व्हिडिओ बघत राहा. देवाला नैवेद्य दाखवलाय आता, इकडे पण आपल्या स्वामींनाही नैवेद्य दाखवलाय. ते फुटाणे ते आजीचा प्रसाद आहे, आजीचा. हो आपण खाऊ. आणि इकडे आम्ही सगळे आता जेवायला बसणार आहे. तर चला मेनू दाखवते तुम्हाला आजचा. डाळ, बटाट्याची चटणी, भात आणि छानपैकी देवीला प्रिय असणारी खीर. असा काही स्वयंपाक केला आहे आणि आता मी जेवण करणार आहे.
काय बनवलं?
खीर.
अजून काय बनवलं?
गुलाबजाम. ए असे खाली कर. आणि सगळ्यांना सांग आता कसा वाटला आजचा व्हिडिओ?
काय काय बनवलं?
Sai.
Bye bye.
Bye bye, tata, good night.
Okay.